शिवसेना पक्षचिन्हावर 12 नोव्हेंबरला पुढील सुनावणी होणार. वकिलांच्या मागणीनंतर कोर्टानं दिलं पुढील तारीख. शिवसेना पक्षचिन्हावर 12 ते 14 नोव्हेंबर दरम्यान सुनावणी होणार. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेकडून कपिल सिब्बल करणार युक्तिवाद, असीम सरोदे यांची माहिती. खटला शिवसेना विरुद्ध अमित शहा असा आहे, त्यामुळे अमित शहा काय यंत्रणा वापरतात हे पाहावं लागेल. पक्षचिन्ह सुनावणी प्रकरणामध्ये संजय राऊत यांचं वक्तव्य. बाळासाहेबांचा वारसा शिंदेकडे आणि खरा वारसदार एकनाथ शिंदे हे जनतेनं ठरवलंय, नवनाथ बन यांचं वक्तव्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर. मुंबई मेट्रो 3च्या अंतिम टप्प्याचं उद्घाटन, तर नवी मुंबई विमानतळाचा पहिला टप्पाही होणार सुरू. ब्रिटनचे पंतप्रधान स्टार्मर आजपासून भारत दौऱ्यावर. पंतप्रधान मोदींचं व्यापारासंदर्भात करणार विस्तृत चर्चा. मुंबईत होणार ही भेट. काही नेते विशिष्ट जातीवर टोकाची भूमिका घेतात, त्याची किंमत पक्षाला मोजावी लागते. राष्ट्रवादीच्या आमदारांच्या बैठकीत अजित पवारांची भुजबळांसमोरच नाराजी, सूत्रांची माहिती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युती संदर्भात स्थानिक स्तरावर निर्णय घ्या, आमदारांच्या बैठकीत अजित पवारांचं वक्तव्य. अजित पवार यांनी साप पाळलेत, मराठ्यांविरोधात त्यांच्या पक्षाचे लोक काम करतात. जरांगेंचा हल्लाबोल, तर छगन भुजबळांवर खूप वाईट दिवस येणार असल्याचंही केलं वक्तव्य. जरांगेंची बुद्धी तशीच वृत्ती, जरांगे लहान वयातील बाल्या, राहुल गांधींवर टीकेनंतर वडेट्टीवारांचं टीकास्त्र. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.